अंमली पदार्थाच्या आणखी चार पिशव्या दापोली पोलिसांनी मंडणगडमधून केल्या जप्त. मंडणगड तालुक्यातील साखरी येथील खाडीकिनारी असलेल्या कांदळवनात लपवून ठेवलेल्या चार अंमली पदार्थांच्या पिशव्या दापोली पोलिसांनी जप्त केल्या असून या पिशव्यांचे अंदाजे वजन चार पूर्णांक एकावन्न किलो आहे. दापोली पोलिसांच्या पथकाने याआधी देखील दिनांक पंधरा सप्टेंबर रोजी केळशी येथील किनारा मोहल्ला येथील अब्रार डायली याच्याकडून चार लाख रुपये किमतीचा नऊशे अठ्ठ्याण्णव ग्रॅम अंमली पदार्थ जप्त केला होता. त्याच्यावर दापोली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल आहे. दरम्यान अब्रार डायलीच्या चौकशीत अखिल होडेकरने या पिशव्या आपल्याला दिल्याचे सांगितले, तर चार पिशव्या अखिल होडेकरने स्वतःकडे ठेवल्याचे त्याने सांगितले. तेव्हा पोलिसांनी लगेचच अखिल होडेकरला ताब्यात घेतलं व त्याची चौकशी सुरू केली. त्याने त्याच्याकडील चार अंमली पदार्थांच्या पिशव्या मंडणगडमधील साखरी येथील खाडीकिनारी असलेल्या कांदळवनात टाकून दिल्याची माहिती दिल्यावर पोलीस साखरी येथील कांदळवनात पोचले. तेथे पोलिसांना चार अंमली पदार्थांच्या पिशव्या आढळून आल्या. दरम्यान दापोली पोलिसांच्या पथकाने पंचनामा करून पिशव्या ताब्यात घेतल्या. आतापर्यंत दापोली पोलिसांच्या कारवाईत सुमारे बावीस लाख ब्याण्णव हजार चारशे रुपयांचे अंमली पदार्थ जप्त करण्यात आले आहेत. या कारवाईत पोलीस निरीक्षक महेश तोरसकर, पोलीस उपनिरीक्षक राजकुमार यादव, उपनिरीक्षक Mahesh Patil, head constable More, constable Kardekar, Devkule, Madke आदी सहभागी झाले होते. ज्योती बिवलकर, दापोली वार्ता.